आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. एर्टिगा वाहनातून सत्तावन्न हजार रुपयांची गोवा बनावटीची दारू जप्त, दोघे ताब्यात. माझगाव गरड इथं गोवा बनावटीच्या दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या एका टोळीला सावंतवाडी पोलिसांनी अटक केली आहे. एका मारुती सुझुकी एर्टिगा गाडीच्या सीट कव्हरखाली विशेष कप्पे तयार करून सत्तावन्न हजार सहाशे रुपये किमतीच्या एकशे चव्वेचाळीस दारूच्या बाटल्यांची वाहतूक केली जात होती. पोलिसांनी ही दारू आणि नऊ लाख रुपयांचे एर्टिगा वाहन जप्त केलंय. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर, अनिल धुरी आणि महेश जाधव यांच्या पथकानं ही कारवाई केली. माझगाव गरड इथं नाकाबंदी दरम्यान एम एच झिरो नऊ एफ व्ही चौऱ्याऐंशी झिरो सहा क्रमांकाची मारुती सुझुकी एर्टिगा गाडी थांबवण्यात आली. गाडीची तपासणी केली असता सीट कव्हरखाली लपवून ठेवलेल्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या आढळून आल्या. ही दारू गोवा ते कोल्हापूर अशी वाहतूक केली जात होती. पोलिसांनी चालक महेश अप्पा पाटील वयवर्ष पस्तीस आणि त्याचा साथीदार रोहन मानसिंग केंगारे वयवर्ष एकतीस, दोन्ही राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेतलंय. जप्त करण्यात आलेल्या दारूची किंमत सत्तावन्न हजार सहाशे रुपये असून एर्टिगा वाहनासह एकूण नऊ लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सावंतवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची पुढील कार्यवाही सुरू आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.